हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण बघूया To be या English क्रियापदाची काही रूपं. To be याचा अर्थ असणे. बी हे क्रियापद आहे आणि प्रत्येक क्रियापदाच्या मागे इंग्लिशमध्ये टू लावायचा हा नियम आहे, म्हणून To be. To बीचा अर्थ असणे. आता त्याची रूपं आपण तिन्ही काळातली बघूया, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. करूया सुरुवात. रूपं लिहिलीच आहेत मी. भरपूर वेळा आपल्याला ही वापरायची असतात, कायम रोजच्या नेहमीच्या वाक्यांमध्ये ही वापरायची असतात आणि त्यामुळे आपल्याला ती माहिती असायला हवी. पूर्ण पहा माझा हा व्हिडिओ, कारण व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी या प्रत्येक इथे जी रूपं लिहिली आहेत त्याची पूर्ण एक एक वाक्य सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला ते आणखीन स्पष्ट होईल. म्हणून पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. करते सुरुवात. To be म्हणजे असणे. To be असणे. प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट टेन्स वर्तमानकाळी रूप तीन आहेत, ॲम, is आणि आर. ॲम, is, R तिन्हीचा अर्थ आहे आहे. करूया ही खालची प्रोनाऊन्स म्हणजेच सर्वनामं सात मुख्य जी आहेत ती, आणि कुठच्या सर्वनामाला कुठचं रूप लावायचं हे इथे आपल्याला स्पष्ट समजतं. I am, I am मी आहे. He is तो आहे. शी इज ती आहे. It is ते आहे. इट हा शब्द पक्षी किंवा प्राण्यासाठी किंवा वस्तूंसाठी वापरतो. एकवचनी आहे ते सर्वनाम आणि म्हणून त्याला इज लागतं. एकवचनाला इज लागतं. ही, शी आणि इट तिन्ही एकवचनी, त्याला इज लागतं. आयला फक्त ॲमच लागतं, दुसरं काहीही लागू शकतच नाही, कारण तसा नियमच नाही. आय म्हटलं की त्याला ॲम, मी आहे, ॲमच लावायचं. इज किंवा आर लावलं तर ते चुकलेलं आहे. So I am, he is, she is, it is. त्याच्या पुढची वी आर. वी म्हणजे आम्ही, आम्ही आहोत, we are. They are, they म्हणजे ते, ते म्हणजे ते सगळेजण, अनेकवचनी, आणि they are म्हणजे ते आहेत. आणि शेवटचं यू आर. आता हा यू हा शब्द एकवचनी आणि अनेकवचनी दोन्ही पद्धतीने वापरता येतो. यू आर तू आहेस किंवा यू आर तुम्ही आहात, पण तिथे यूला you is एकवचने म्हणून रॉंग, अजिबात बरोबर नाही, तसं नाहीच आहे ग्रॅमॅटिकली. यू एकवचन असो किंवा अनेकवचन असो, यू आर हेच फक्त लागतं, यू आरच, दुसरं काहीही नाही. ओके, हे झालं वर्तमान काळाबद्दल, प्रेझेंट टेन्स. आता पुढचा काळ बघूया, पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ.
दोन रूपं पास्ट टेन्समध्ये वॉज आणि वर. वॉज वापरतात एकवचनाला, वर वापरतात अनेक वचनाला. एक वचन इंग्लिशमध्ये म्हणायचं सिंग्युलर, अनेक वचन इंग्लिशमध्ये म्हणायचं प्लुरल. वॉज आणि वर ही दोन रूपं भूतकाळी, भूतकाळी म्हणजेच पास्ट टेन्समधली. अर्थ होतो होतो किंवा होते. खालचं वाचूया म्हणजे स्पष्ट होईल. I was, I was मी होते किंवा मी होतो. He was, he was तो होता. She was, she was म्हणजे ती होती. It was, it was म्हणजे ते होतं. परत एखादा पक्षी, एखादा प्राणी किंवा वस्तू. It was ते होतं. एकवचनी ही सगळी. I, he, she, it चारी एकवचनी आणि म्हणून त्याला लागतो वॉज. आता खालची तीन. We were, we म्हणजे आम्ही, we were आम्ही होतो. दे वर, ते म्हणजे ते सगळे म्हणून ते होते, अनेक वचन. You were, you were एक वचन किंवा अनेक वचन कसंही असलं तरीही you वरच, you was पूर्णपणे रॉंग. You were तू होतास, तू होतीस किंवा तुम्ही होतात. सगळ्याला प्रत्यय मात्र, प्रत्यय किंवा रूप मात्र वरच लावायचा. You were, you was नाही. ही झाली भूतकाळी पास्ट टेन्सची रूपं. आता बघूया तिसरा काळ, भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर टेन्स. शल बी आणि will be अशी दोन रूपं आहेत फ्युचर टेन्समध्ये, शल बी आणि will be. दोन्हीचा अर्थ असेल किंवा असेन किंवा असू असा होतो भविष्यकाळी. ओके, आता परत ही वाचूया म्हणजे आणखीन स्पष्ट होईल. I shall be किंवा I will be. आयला शल किंवा विल कुठचंही लावून चालतं रूप, म्हणून दोन्ही बरोबर आहेत. I shall be किंवा I will be अर्थ आहे मी असेन. He will be, he will be तो असेल. She will be, she will be म्हणजे ती असेल. It will be, it will be म्हणजे ते असेल, प्राणी किंवा पक्षी किंवा वस्तू, एक वचन. We shall be किंवा we will be. परत आयसारखं वीला शल किंवा विल दोन्हीही लागतं, दोन्हीही बरोबर आहे, दोनातलं एक कुठचंही वापरायचं. म्हणून we shall be म्हणायचं किंवा we will be म्हणायचं. दोन्हीचा अर्थ आम्ही असू.
They will be, ते असतील. आणि you will be, परत यू एक वचन असो किंवा अनेक वचन असो, will be. You will be, तू असशील किंवा तुम्ही असाल. ही झाली भविष्यकाळी म्हणजेच फ्युचर टेन्सची रूपं. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्यांचं आपण एक एक वाक्य करूया आणि त्याचा मराठी अर्थ पण मी सांगते. पहिलं, I am a teacher, me teacher आहे. He is a pilot, तो पायलट आहे. She is a teacher, ती टीचर आहे. It is a cat, ते मांजर आहे. We are people, आम्ही लोकं आहोत. They are bus drivers, ते सगळे बस ड्रायव्हर्स आहेत. You are a good boy, तू चांगला मुलगा आहेस किंवा you are girls, तुम्ही मुली आहात. वर्तमानकाळी रूपं त्याची. भूतकाळ बघूया. I was a teacher, me teacher होते. He was an engineer, तो इंजिनियर होता. She was a doctor, ती डॉक्टर होती. It was a dog, तो कुत्रा होता. We were teachers, आम्ही सगळे टीचर्स होतो. They were counsellors, ते सगळे काउन्सलर्स म्हणजे समुपदेशक होते. You were a girl, तू मुलगी होतीस किंवा you were an engineer, Tu engineer होतास किंवा you were engineers, तुम्ही सगळे इंजिनियर्स होता. अशी ही भूतकाळी पास्ट टेन्सची वाक्य. आता आपण बघूया भविष्यकाळ म्हणजेच future tense. I shall be a lecturer, me lecturer असेन किंवा I will be a lecturer, me lecturer असेन. He will be a pilot, तो पायलट असेल. She will be a doctor, ती डॉक्टर असेल. It will be a beautiful bird, ते सुंदर पक्षी असेल, म्हणजे तो पक्षी मोठा होईल आणि सुंदर पक्षी होईल अशा अर्थी. We shall be engineers, आम्ही सगळे इंजिनियर्स असू किंवा we will be engineers, आम्ही सगळे इंजिनियर्स असू. They will be architects, ते सगळे आर्किटेक्ट्स असतील. You will be a doctor, Tu doctor असशील किंवा you will be doctors, तुम्ही सगळे डॉक्टर्स असाल. अशी ही फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळाची रूपं, त्यांची वाक्य आणि मराठी अर्थ.
व्हिडिओ परत परत पहा आणि चांगलं मनात बसवा. सोपी वाक्य आहेत, नेहमीच्या व्यवहारातली वाक्य आहेत आणि म्हणून सगळी रूपं आणि वाक्य चांगली लक्षात असू देत. आणि जसं मी आत्ता ह्याच्या पुढे वेगवेगळे शब्द वापरले तसे तुम्ही वेगवेगळे शब्द वापरून ट्राय करा, भरपूर वाक्य बनवायचा आणि मोठ्यांदा म्हणायचा. नक्की इंग्लिश तुम्हाला लवकर छान बोलता येईल. आज मी इथेच थांबते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye.